हॅलो नमस्कार, आज मी एक नवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन आली आहे. आंब्याचे सीझन आहे, उन्हाळा दिवस आहे, गरमी खूप वाढलेली आहे आणि घरात राहूनसुद्धा पसिनासारखं वाटत आहे. काहीतरी थंड प्यावं वाटते, वाटते ना तुम्हाला थंड प्यावं? चला मग पटकन अशाच पद्धतीची एक रेसिपी करून दाखवणार आहे. आज मी तुम्हाला ज्यूस करून दाखवणार आहे. पटकन मँगोचा ज्यूस कसा बनवायचा, अगदी दोन मिनिटामध्ये होणारा मँगोचा ज्यूस आहे. इथे मोठे आंबे घेतलेले आहे. आंबा तुम्ही कोणताही घेऊ शकता, असं काही नाही, पण ह्या आंब्याचा अतिशय सुंदर लागतो ज्यूस. आपल्याला धुवून घ्यायचा आंबा सुरुवातीला आणि नंतर पुसून त्या आपल्याला यूज करायचा आहे. आता मी आंबा कापून घेतलेला आहे आणि त्याचे आपल्याला उभे आडवे असे चाकूने रेषा पाडायचे आहे, म्हणजे त्याचे चौकोनी असे छान निघतात. आणि नंतर काय करायचं, ती साल आपल्याला वापरामध्ये घ्यायची नाही आहे. पूर्ण अशा पद्धतीचा गर आपण काढून घ्यायचा आंब्याचा आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकायचा. इथे मी तुम्हाला एका आंब्याचाच उपयोग करून दाखवणार आहे, तुम्ही दोन आंब्याचा सुद्धा करू शकता. आणि संपूर्ण आपले जारमध्ये टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. साखर इथे दोन चम्मच मी साखर वापरलेली आहे. जर तुमचा आंबा जर आंबट असेल तर तुम्ही परत त्यामध्ये साखर टाकू शकता. आणि दूध टाकायचं, दूध एक कप दीड कपसुद्धा टाकू शकता आणि आईस टाकायचं. थोडा फ्लेवर येण्यासाठी मी त्यामध्ये विलायची टाकलेली आहे आणि ड्रायफ्रूट टाकायचे, काजू बदाम थोडे टाकलेले आहे, नाही टाकले तरी चालेल. आणि पटकन आपल्याला छान असा स्मूथ असा आपल्याला ज्यूस करून घ्यायचा आहे आणि तसं फिरवून घ्यायचा आहे मिक्सरवर. बघा अशा पद्धतीने आपल्याला जोपर्यंत प्लेन होत नाही तोपर्यंत छान मिक्सरवर फिरवून घ्यायचा आहे. आता आपला परफेक्ट ज्यूस झालेला आहे. सर्व करायच्या वेळेस ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे टाकायचे पहिल्यांदा आणि नंतर आपला ज्यूस टाकायचा. बघा त्याचा कलर किती सुंदर आलेला आहे. कोणताही कलर आपण त्यामध्ये वापरला नाही. डेकोरेट करण्यासाठी मी आंब्याचे परत त्यामध्ये छोटे तुकडे पीसेस ठेवलेले आहे आणि ड्रायफ्रूटनी सजवलेलं आहे. घरचा हा ज्यूस अतिशय सुंदर लागतो प्यायला. तुम्ही मुलांना केव्हाही करून देऊ शकता, दुपारीसुद्धा तुम्ही करून देऊ शकता. जर तुमच्याकडे आंबे असेल तर तुम्ही हा ज्यूस केव्हाही करा. बाजारामध्ये जर तुम्ही द्याल ना तर हा ज्यूससुद्धा महाग मिळतो आणि घरी तुम्ही घरी केला ना तर त्याची टेस्ट वेगळी राहते. खूप सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला मँगोचा ज्यूस करून दाखवला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्र मैत्रिणींना तुम्ही शेअर करू शकता. मस्त प्या, आनंदी राहा आणि फुल एन्जॉय करा तुम्ही उन्हाळ्यामध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा मला.